नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण घरच्या घरी जलजिरा पावडर कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि त्याच्यासोबतच जलजिरा सरबत कसं बनवायचं ते सुद्धा पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये मी खूप सारे तुम्हाला टिप्स दिलेले आहेत आणि काही ट्रिक्स पण दिलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर सर्वात प्रथम आपल्याला जलजिरा पावडर बनवण्यासाठी इथे पुदिना लागणार आहे. त्याच्यासाठी एक जुडी असा मी पुदिना घेतलेला आहे आणि पुदिना हा आपल्याला एकदम फ्रेश असा घ्यायचा आहे. आणि आता हा पुदिना निवडत असताना आपल्याला त्याची फक्त पानच हवी आहेत, त्याच्या काड्या घ्यायच्या नाहीत. तर हाताने जर निवडत बसलं तर खूप वेळ लागेल, त्याच्यासाठी तुम्हाला मी इथे ट्रिक देते. तर अशा पद्धतीचा तुमच्याकडे झाऱ्या असेल तर पटकन तुम्हाला पुदिना निवडता येईल आणि त्याचं एक एक पान पटकन सेपरेट होईल. किंवा अशाच छिद्राची तुमच्याकडे चाळणी असेल तर त्याच्यानेही तुम्ही पुदिना अशा पद्धतीने पटकन असा निवडू शकता. एकदम सोपी ही आपल्याला पद्धत आहे, अशा पद्धतीने पटकन पुदिना निवडता येतो. तर सर्व पुदिना मी अशाच पद्धतीने निवडून घेणार आहे. तरी ते तुम्ही पाहू शकता, मी पूर्ण पुदिना निवडून घेतलेला आहे आणि त्याची फक्त पानच मी घेतलेले आहेत, म्हणजे ती पटकन सुकतात, कारण आपल्याला याला सुकायला घालायचं आहे. त्याच्यासाठी अशा पद्धतीनं पुदिना निवडून घ्यायचा. आणि आता हा पुदिना निवडून घेतल्यानंतर आपल्याला तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घेणं खूप गरजेचं आहे, कारण याला माती चिकटलेली असते आणि आपला जलजिरा खूप काळ टिकण्यासाठी इथं आपल्याला पूर्णपणे स्वच्छतेची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर इथे मी तीन ते चार वेळा पुदिना छान असा धुवून घेणार आहे आणि तुम्हाला मी ते दाखवते धुतल्यानंतर त्याच्यामध्ये किती गाळ असा निघतो. त्याच्यासाठी पुदिना स्वच्छ असा तीन ते चार वेळा धुवून घेणं खूप आवश्यक आहे. तर मी ते पुदिना हा तीन ते चार वेळा स्वच्छ असा धुवून घेतला आणि धुवत असतानाच तुम्हाला मी ते दाखवते, त्याच्यामध्ये पूर्ण गाळ हा निघलेला आहे. अशा पद्धतीने खाली माती चिकटलेली असते, त्याच्यामुळे ही धुवून घेण्याची स्टेप एकदम महत्त्वाची आहे. तर सर्व पुदिना इथे मी धुवून घेतलेला आहे. आता एक कॉटनचा कपडा घ्यायचा, तो सुद्धा स्वच्छ असायला हवा. त्याला अशा पद्धतीने अंथरून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला हा सर्व पुदिना पसरवून घ्यायचा आहे. तर याला आपल्याला उन्हात वाळवत घालायची गरज नाही. उन्हात जर वाळवत घातलं तर त्याचा हिरवा कलर जो आहे तो आहे तसा टिकून राहणार नाही. त्याच्यासाठी याला आपल्याला फॅनच्या हवेखालीच वाळत घालायचं आहे. तर अशा पद्धतीने याला पसरवून घ्यायचं. जेवढं आपल्याला सेपरेट एक एक पान पसरवून घेता येईल अशा पद्धतीनं त्याला पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पुदिना एकदम पटकन असा सुकला जाईल. आणि सुकल्यानंतर तर तुम्ही पाहणारच आहे त्याचा हिरवा कलर आहे तसाच तो राहणार आहे. त्याच्यासाठीच मी तुम्हाला इथे सांगते, की पुदिना हा उन्हात वाळत घालू नका. तर ही जलजिरा बनवत असतानाची एक टीप म्हणून तुमच्यासाठी खूप आवश्यक अशी आहे. तर अशा पद्धतीनं मी पुदिना व्यवस्थित पसरवून घेतला आणि त्याच्यावरती दुसरा कॉटनचा कपडा मी व्यवस्थित झाकून घेते आणि याला तीन दिवस मी असं सुकत ठेवणार आहे. अधूनमधून तुम्ही त्याला चेक करून पाहू शकता. तर अशा पद्धतीनं तीन दिवसानंतर आपण याला पाहूयात पुदिना कसा काय झाला आहे तो. तर तीन दिवसानंतर आता आपण वरचा कॉटनचा कपडा काढून चेक करून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता पुदिना एकदम मस्त असा आपला सुकलेला आहे आणि एकदम कडक झालेला आहे आणि त्याचा कलर आहे तसाच तो राहिलेला आहे. तर आता आपल्याला पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. इथे काय केलं आहे, मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर एकदम लो फ्लेम ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला साधारण पन्नास ग्राम जिरे घ्यायचे आहेत आणि एकदम मंद आचेवरती आपल्याला याला शेकून घ्यायचं आहे. तर जास्त भाजायचं नाही, जिरे फक्त गरम व्हायला हवेत. असे जिरे गरम करून घेतल्यामुळे आपला जलजिरा खूप काळ टिकतो. याच्यानंतर आता मी इथे एक चमचाभर मिरे घेते. तर हे मिरेसुद्धा आपल्याला याच्यामध्येच शेकून घ्यायचे आहेत. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि जी आपली कढई गरम आहे त्याच्यामध्येच हे सर्व साहित्य मी असे परतून घेते. नंतर मी याच्यामध्ये पुदिना पण घालून घेतला. पुदिना तर आपला छान असा सुकलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये थोडाही काही ओलेपणा राहू नये आणि तो एकदम कडक व्हावा, जास्त काळ टिकावा याच्यासाठी आपल्याला हे तीनही जिन्नस गरम कढईमध्ये दोन ते तीन मिनिट असे परतून घ्यायचे आहेत. नंतर आपण हे वाटून घेणार आहोत. त्याच्यासोबत काही मसाले पण आपण इथे ॲड करतोय. तर अगोदर आपण जे परतून घेतलेले जिन्नस आहेत ते याच्यामध्ये घालून घेऊया आणि नंतर आपण पुढचे साहित्य याच्यामध्ये घालून घेतोय. तर इथे मी दोन चमचे लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे, हे पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर याच्याऐवजी तुम्ही इथे आमचूर पावडर पण वापरू शकता. आमचूर पावडर घालत असताना ती पण तुम्हाला दोन चमचेच घालायचे आहे. नंतर याच्यामध्ये मी काळं मीठ घेतलेलं आहे, त्याला पण दोन चमचेच याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आपण साधं मीठ घेतोय ते अगदी अर्धा चमचा याच्यामध्ये मी घालून घेते. आणि सर्वात शेवटी आपल्याला इथे एक चमचाभर ही सुंठ पावडर घ्यायची आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर वाटून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम हिरवा असा याचा कलर आलेला आहे. आता ही स्टेप पण खूप महत्त्वाची आहे आणि तुम्ही याला टीप म्हटलं तरी चालेल. जेव्हा आपण ही जलजिरा पावडर वाटून घेतो किंवा बारीक करून घेतो त्याला गाळून घेणं पण खूप महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने चाळणीने चाळून घेतल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण जलजिरा सरबत बनवतो तेव्हा ते आपल्या घशामध्ये अडकल्यासारखं होणार नाही, एकदम फाईन पावडर पण आपल्याला भेटते.
त्याच्यासाठी आपल्याला याला छान असं चाळून घ्यायचं आहे आणि वरती जे राहिलेला भाग आहे त्याला परत एकदा मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं आणि परत त्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला परत दोन ते तीन वेळा याला छान वाटून घ्यायचं आणि चाळणीने याला चाळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक अशी आपल्याला ही पावडर भेटलेली आहे आणि राहिलेला जो पोर्शन आहे तो सुद्धा मी एकदा वाटून घेते आणि परत त्याला मी गाळून घेणार आहे. तर जलजिरा पावडर अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी बनवता तर येतेच, परंतु याचे फायदे पण खूप सारे आहेत. उन्हाळ्यामध्ये आपल्याला उष्णता ही जास्त प्रमाणात वाढते, तर याच्यामध्ये जिरे असल्यामुळे आपल्या शरीराला खूप सारा थंडावा भेटतो आणि पुदिन्याचे तर तुम्हाला वेगळे काही फायदे सांगायची गरजच नाही. पुदिना आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा आहे, आपले इम्युनिटी वाढवण्यासाठी पण तो काम करतो. त्याच्यासाठी हा जलजिरा पावडर तुम्ही एकदा घरच्या घरी बनवून पहा आणि त्याचे तुम्हाला काय इफेक्ट होतात ते पण तुम्ही एकदा पहा. तर अशा पद्धतीने मी सर्व इथे जलजिरा पावडर बनवून घेतलेली आहे आणि एकदम फाईन अशी ही पावडर आपल्याला बनवून भेटलेली आहे. आता एक स्वच्छ अशी काचेची भरणी घ्यायची, त्याच्यामध्ये थोडा पण ओलेपणा नसायला हवा. तर याच्यामधील ही तुम्ही टीप समजू शकता. काचेची भरणी घेणं खूप आवश्यक आहे आणि ती स्वच्छ साफ करून सुकवून घेणं ते सुद्धा खूप आवश्यक आहे. आणि अशी भरणी घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला हा जलजिरा पावडर स्टोअर करून ठेवायची आहे. अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवल्यामुळे जलजिरा पावडर खूप काळ छान अशी टिकते. आता जलजिरा पावडर बनवून झाली आपली, त्याच्यापासून आपल्याला जलजिरा सरबत कसं बनवायचं ते पाहायचं आहे. तर त्याच्यासाठी इथे मी ग्लास घेतले आणि त्याच्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला थंडगार असं पाणी घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही माठातलं पाणी घेऊ शकता, फ्रीजमधलं पाणी घेऊ शकता. असं थंड पाणी घालून घ्यायचं आणि जलजिरा सरबतसोबतच तुम्हाला मी ते मसाला ताक कसं बनवायचं ते सुद्धा दाखवणार आहे. तर हे मसाला ताक माझं खूप फेवरेट आहे, उन्हाळ्यामध्ये मी ही नेहमी बनवते आणि अशा पद्धतीने तुम्ही पण बनवून पहा. तर एका ग्लासमध्ये मी ताक घेतलेला आहे आणि दोन ग्लासमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. आता ह्या तिन्ही ग्लासमध्ये आपल्याला एक एक चमचा असे हे जलजिरा पावडर टाकून घ्यायचे आहे आणि याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला थोडंसं याच्यामध्ये गोड पण लागायला हवं, त्याच्यासाठी याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखर घातल्यामुळे या जलजिरा सरबतला चव खूप छान येते आणि लहान मुलं पण ते आवडीने पितात. आणि मसाला ताक बनवत असताना तुम्ही त्याच्यामध्ये साखर नाही घातली तरी चालेल, कारण ते चवीला असंही खूप छान लागतं, परंतु साखर ॲड केल्यानंतर आणखीन जास्त चव येते. अशा पद्धतीने याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि इथं आपलं हे जलजिरा सरबत आणि मसाला ताकसुद्धा बनवून तयार झालेला आहे.
आता याच्यामध्ये आपण डेकोरेट करण्यासाठी फक्त वरती पुदिन्याची पाने घालून घेतोय. तुम्ही तुमच्याकडे सब्जा बीज असेल तर ते अगोदर भिजत घालून नंतर ते पण याच्यामध्ये घालून घेऊ शकता, त्याने पण असं खूप उष्णता कमी होते. तर अशा पद्धतीने हे आजची जलजिरा पावडर बनवण्याची माझी पद्धत आणि त्याच्यासोबत हे जलजिरा सरबत बनवलेले ते तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा.
आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.